सोनं बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना तर राहिलाय ना. तुमच्या जमान्यात 10-12 पोर, आमच्या जमान्यात एक दोन.
तर नमस्कार मंडळी, mikokankaranil आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज मित्रांनो आम्ही चाललो आहे मुचरी गावातील गोरेवाडी येथे विसर्जन आहे बाप्पाचं आणि विसर्जनासाठी चाललो आहे. तर बाप्पाचे विसर्जनासाठी इथे येऊन थांबतात. ते बनवलेलं आहे मस्त गवत कापून, हां हां, बाप्पा आरती वगैरे इथे होईल आणि इथून मग विसर्जनासाठी आमच्या मागच्या बाजून जो रस्ता चालला आहे त्या रस्त्याने खाली गणपती विसर्जनासाठी जातात नदीवरती.
जागा छान बनवली आहे. बाप्पा इथे थांबणार आहे. आरती वगैरे होईल. नदीवर.
आणि गणपती आता थोड्याच वेळात निघतील, तर आपण व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करा मित्रांनो व्हिडिओ कसा झाला आहे. तर आता जाऊया आपण डायरेक्ट, गणपती बाप्पा आता निघतीलच. नाशिक ढोल वाजतोय आ डू. तर चला मित्रांनो, नक्कीच तुम्हाला काहीतरी नवीन दाखवेनच. कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ आता गावी आहे तोपर्यंत येतीलच. नंतर मग कामाधंद्याला माणूस एकदा लागला की मग टाईम भेटत नाही. तर मित्रांनो आता जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका व्हिडिओ. नक्कीच काहीतरी नवीन नवीन तुम्हाला दाखवेन. आणि आता वाटतं गणपती बाप्पा निघतायत.
आला गणपती माझ्या घराला, एक वर्षाने पाहुणा आला, आला गणपती माझ्या घराला. एक वर्षाने पाहुणा आला, आला गणपती माझ्या घराला. हे दुर्वा फुलांच्या घालून माळा, घालून माला रे घालून माला. हे दुर्वा फुलांच्या घालून माला, घालून माला रे घालून माला. हे दुर्वा फुलांच्या घालून माला. आला गणपती माझ्या घराला, एक वर्षाने पाहुणा आला, आला गणपती माझ्या घराला. हे गणपती देवा तुझ्यासारखा व्हावा हो वाटतंय मला. एक वर्षाने गणपती मंदिरी चला ग बाई, दर्शन घेऊया. ए गणपती मंदिरी चला ग बाई, दर्शन घेऊया. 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 बेल फूल तुळस पान किती वाहू देवाला, बेल फूल तुळस पान किती वाहू देवाला, बेल फूल तुळस पान किती वाहू देवाला, बेल फूल तुळस पान किती वाहू देवाला. गणपती मंदिरी चला ग बाई, दर्शन घेऊया. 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 गणपती मंदिरी.
व्हिडिओ बघ.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, मी पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, मी पाणी घेऊन येते. रडू नको बाळा.
वदना ओम नमो वाळू गजवदना, ओम नमो वाळू गजवदना, ओ वाळू.
ओम नमो वाळू गजवदना, ओम नमो वाळू गजवदना, ओम नमो वाळू गजवदना. भाद्रपदाची शुक्ल चतुर्थी, भाद्रपदाची शुक्ल चतुर्थी, आनंदाने उत्सव करते, आनंदाने उत्सव करते, आनंदाने उत्सव करते, आनंदाने उत्सव करते. नर नारी गोळा, नर नारी गोळा, ओम नमो वाळू गजवदना, ओम नमो वाळू गजवदना, ओम नमो वाळू
गजवदना, ओ वाळू गजवदना, ओ वाळू गजवदना, ओम नमो वाळू गजवदना, ओम नमो वाळू गजवदना, ओम नमो वाळू गजवदना. अबीर गुलाल डोळ्यान पाहिन रूप तुझे, रमे आलिंगन आनंद पोषण भावे वाहिन हरे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या मम त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेवं श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा.
बाळू, मी तुला बोलते.
गणपती बाप्पा अरे गवर गणपती, गणपती बाप्पा, गवर गणपती, गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
विसर्जन होतं ना, तो विसर्जन असं खाली जातो ना गणपती,
आतमध्ये जातोय. हा गणपती घ्या रे, या गणपती घ्या रे. तुम्ही दोघं जाता ना, इथूनच जा.
झालं तिकडचे.
किरण सिद्धू.
जा सांगा ती जा ना जरा खाली घ्या.
तर व्हिडिओ कसा झाला आहे मित्रांनो नक्की सांगा. तर व्हिडिओ खूप जबरदस्त झाला आहे विसर्जनचा गणपती बाप्पाच्या. आणि मी नवीनच आहे सध्या यूट्यूबला, पण चांगला प्रयत्न करतोय जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या सहकार्याची गरज आहे मला.
सहकार्याची गरज आहे.
आणि तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, नक्कीच पोचवा.
नक्की पोचवा,
आणि मी नक्की प्रयत्न करतोय यूट्यूबच्या माध्यमातून कोकणातील लोककला असेल, जाखडी नृत्य, फुगडी, नमन
जाखडी असेल, नमन असेल, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे.
नक्कीच नक्कीच.
तर सगळ्यांनी लाईक्स करा, व्ह्यूज येऊ दे, तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा आणि अशा प्रकारे आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करू. तुमचं सहकार्य मोलाचं असेल.
तर मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. चॅनलवर तुम्ही नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय. तर तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो लास्टचा. आता वाजलेत किती वाजले तुम्हाला सांगतो.
7 वाजायला आले, 7 वाजायला 4 मिनिटं कमी आहेत संध्याकाळचे.
हां, 7 वाजलेत. हां, तर मित्रांनो 7 वाजायला 4 मिनटं आहेत, पण संध्याकाळ झालेली आहे, अंधार झालेला आहे.
आणि आपल्या इकडचा गोरेवाडीतून गवळवाड्यामध्ये जाण्याचा रस्ता आहे हा.
तर तुम्हाला दाखवतो.
तर तुम्हाला आता हा व्ह्यू दाखवतोय कडेलीचा,
हां, व्ह्यू दाखवून व्हिडिओ संपवतो, नक्की बघा.
कडेलीचा व्ह्यू दाखव.
निसर्गरम्य कोकण आपलं सुंदरच आहे आणि ते तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर तुम्ही नक्की पहा. छानसा व्ह्यू, संध्याकाळचा सनसेटचा व्ह्यू आहे हा. संध्याकाळचे 7 वाजता आहेत आणि हा तुम्हाला किरकिरकिरचा असा आवाज येतोय.
<laughs> पक्ष्यांचा किलबिलाट.
हां, किलबिलाट असो किंवा किरकिरी म्हणून एक संध्याकाळ झाली की बेडूक असतात म्हणा.
चला बाय.
Good night.